खरं तर आज एक अतिशय घाणेरडा असा प्रकार, आमच्या पुणे शहराच्या नावाला काळीमा फासणारा प्रकार हा स्वारगेट एस टी स्थानकात झाला आहे. आणि ह्या स्वारगेट एस टी स्थानकामध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार झाला आहे आणि तो सकाळपासून संपूर्णपणे मीडियावरती ते चालू आहे. आम्ही आज बघायला इथं आलो या एस टी स्टँडमध्ये, तर इथं वास्तविक पाहता सगळ्यात मोठा दोषी कोण असेल तर स्वारगेट आगारामधील सुरक्षा यंत्रणा. कारण आम्ही आता चौकशी केली तर आम्हाला असं सांगितलं जातं की वीस सुरक्षा कर्मचारी या स्वारगेट एस टी स्टँडमध्ये आहेत. मग मला असं वाटतं की आता ही जी काही तुमच्यासमोर ही शिवशाहीची एस टी बंद पडलेली दिसतीये, ही बंद पडलेली एस टी नाही आहे. आम्ही आतमध्ये जाऊन पाहिलं तर हे एक प्रकारचं आहे ना लॉज आहे. म्हणजे या स्वारगेटच्या एस टी स्टँडमध्ये रोज शेकडो बलात्कार होतात. आतमध्ये ह्या एस टीमध्ये मी स्वतः जाऊन पाहिलंय आतमधल्या बाजूला, इतकं आतमध्ये घाणेरड्या वस्तू पडलेल्या आहेत. आणि ह्या वस्तू पाहिल्या की त्या एक दोन नाही आहेत, ह्या शेकडो आहेत. आणि मला वाटतं की जर अशा प्रकारे शेकडो वस्ती इथं वस्तू इथं पडलेल्या असतील या आतमध्ये, तुम्ही मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा दाखवलं की इकडं साडी पडलेली आहे,
साडी बघा,
आतमधल्या बाजूला रजई पडलेली आहे आणि खालच्या बाजूला तिथं मेदर तिथं खाली दाखवा, खाली तिथं झूम करा,
भाई. स्वारगेट पे बलात्कार हो गया है और रुबी हॉल में
वरची रजई दाखवा, ते बघा तिथं वर वर.
मी या ठिकाणी पाहणी करण्याकरता आलो होतो. कालच्याला ज्या सव्वीस वर्षाच्या तरुणीवरती इथं बलात्कार झाला ते आज सकाळी उघड झालं. त्याच्यानंतर ना मग मी आज इथं आलो पाहायला. इथं आल्यानंतर ना पाहिलं तर सगळा आज सुरक्षा कर्मचाऱ्यांचा गलथान कारभार आहे. आणि इथं जर आपण पाहिलं तर सुरक्षा जे स्वारगेट एस टी आगार आहे याच्या अगदी शेवटच्या टोकाला आपण आलो. आणि विशेष इथं येताना सुरक्षा केबिनच्या समोर यावं लागते. आणि ह्या एस टीमध्ये आज अक्षरशः लॉजिंग झालंय. इथं शंभरपेक्षा जास्त कंडोम्स यूज केलेले कंडोम्स असतील, ही कंडोमची पाकिटं, ते लॉजिंगसाठी हे हातरलं महिलांच्या साड्याचा वापर होतोय. ते कोणत्याही परिस्थितीमध्ये या आगार प्रमुखांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. आणि इथल्या सुरक्षा अधिकारी जो आहे तो सुरक्षा अधिकारी इथले सुरक्षा कर्मचारी यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. नाही तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येईल. महिलांना पन्नास टक्के मोफत म्हणून सांगताय तुम्ही, पन्नास टक्के एस टी मोफत सांगताय आणि पन्नास टक्के एस टी मोफत मध्ये तुम्ही जर अशा एस टीमध्ये जर अशा प्रकारचे हे प्रकार उघडत असतील तर त्याला काय? आरोपी पकडले नाही, अजून निलंबनाची कारवाई सुद्धा कोणावरती झालेली नाहीये. संपूर्ण जो प्रकार आहे हा या एस टी आगाराचे सुरक्षा कर्मचारी आहेत. तर शंभर पेक्षा जास्त कंडोम्स आतमध्ये पडलेले आहेत. सुरक्षा केबिनच्या समोर लोक येतात. म्हणून आमची मागणी ही आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये इथले आगार प्रमुख, इथले सुरक्षा अधिकारी यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारण ही एस टी शेवटी आहे. तुम्ही सुद्धा याच्यामध्ये जाऊन पाहिलं तर तुम्हाला अतिशय लज्जास्पद बाब दिसेल.
जरूर आम्ही ते पाहून घेऊ आणि त्यामध्ये जसं जसं रोल असेल त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई करू.
इथल्या निलंबनाची कारवाई या सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती झाली पाहिजे आणि इथल्या आगार प्रमुखांवरती ही आमची.